नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चला जाऊया या रहस्यमय प्रवासात. आज आपण बोलणार आहोत अशा एका शक्तीबद्दल जी आपण पाहू शकत नाही, पण जी आपल्या प्रत्येक श्वासात आहे. ती म्हणजे विश्वातील अदृश्य शक्ती. आपल्या भोवतीचं विश्व अनंत, रहस्यमय आणि गूढ. पण तुम्हाला माहितीये का, या विश्वात एक अशी ऊर्जा वाहते जी प्रत्येक ग्रह, प्रत्येक जीव आणि प्रत्येक विचाराशी जोडलेली आहे. ती म्हणजे कॉस्मिक एनर्जी, म्हणजेच विश्वातील प्राणशक्ती. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता, तेव्हा ती कॉस्मिक एनर्जी तुमच्याकडे आकर्षित होते आणि जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार करता, तेव्हा ती दूर जाते. म्हणूनच आपले विचारच आपली वास्तवता घडवतात. विश्व तुमच्या प्रत्येक भावना, विचार आणि कृतीवर प्रतिसाद देते. जर तुम्ही मला हे जमेल असं म्हणालात, तर विश्व तुम्हाला ते जमवण्यासाठी शक्ती देतं. आणि माझ्याकडून नाही होणार, मला नाही जमणार असं म्हणालात, तर विश्व पण ठीक आहे असं म्हणतं. अनेक शास्त्रज्ञ म्हणतात, आपला मेंदू ही एक प्रेषक यंत्रणा आहे जी विश्वाशी संवाद साधते. म्हणजेच आपण पाठवलेले विचार हे क्लाउडमध्ये साठतात आणि तिथून ते वास्तवात उतरतात. हेच लॉ ऑफ व्हायब्रेशन आणि Law of Attraction आहे. विश्व आपल्याला नेहमी पाहतं, ऐकतं आणि उत्तर देतं. फक्त आपण योग्य फ्रिक्वेन्सीवर कंपन करायला हवं. म्हणजेच जेव्हा आपण प्रेम, आनंद आणि कृतज्ञतेत जगतो, तेव्हा विश्वही त्याच कंपनामध्ये आपल्याला चमत्कार दाखवतं. तर मंडळी, पुढच्या वेळी जेव्हा काही हवं असेल, तेव्हा भीती नाही, विश्वास ठेवा. विश्वावर भरोसा ठेवा, कारण ते नेहमी तुमच्या बाजूने काम करतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर चला जाऊया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी विश्वावर विश्वास ठेवतो.